माझे सहकारी समीर भुजबळ, आमदार आणि प्रदेशचे सरचिटणीस शिवाजीराव गर्जे, माजी खासदार प्रवक्ते आनंद परांजपे, संजय तटकरे, युवकांचे अध्यक्ष सूरज चव्हाण, आपण सर्व सन्माननीय माध्यमाचे प्रतिनिधी, बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, गौरवशाली स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला आज आपल्या सर्वांच्या समोर संवादित करत असतानाच आपण सारेजण उपस्थित राहिलात याबद्दल आपल्या साऱ्यांचेच मी मनापासून या ठिकाणी स्वागतही करतो आणि आभारही मानू इच्छित आहे. देशाचा स्वातंत्र्य दिन आपण पंधरा ऑगस्टला साजरा करणार आहोत. त्यांना कमी करायला सांगा ना. कार्यकर्ता नाही कोण येणार, कार्यकर्ता नाही कोणार, कार्यकर्ता ना कोण नाही तिथे येऊ शकत नाही. तुमचं झालं का सेटअप सांगा ना. देशाचा गौरवशाली स्वातंत्र्य दिन परवाच आपण संबंध देशभरामध्ये उत्साहाने साजरा करणार आहोत. पण देशाला स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर खंडप्राय असलेला देश कशामध्ये चालवायचा असा विचार त्या कालावधीमध्ये झाला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली घटना समिती स्थापन करण्यात आली. त्याने आपल्या देशाला संविधान दिलं, देशाने ते संविधान स्वीकारलं आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी देश रिपब्लिक ऑफ इंडिया, प्रजासत्ताक भारत म्हणून घोषित झाला. त्यामुळे संविधानाच्या आधारितच गेले पंच्याहत्तर वर्ष देशाची वाटचाल तुम्ही आम्ही सर्वजण अनुभवतो आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने स्वातंत्र्य दिन सबंध महाराष्ट्रामध्ये पक्षाच्या मुख्य कार्यालयात, राज्याच्या विविध जिल्ह्यांच्या कार्यालयात साजरा करत असतानाच आम्ही सबंध राज्यभरामध्ये संविधान वाचन असा एक कार्यक्रम त्या ठिकाणी ध्वजारोहणाच्या कार्यक्रमाच्या नंतर त्या ठिकाणी करणार आहोत.
आपल्याला कल्पना आहे की यावेळेला संविधानाच्याच आधारित काही प्रश्न निश्चितपणाने उपस्थित करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला गेला, परंतु या देशाचं संविधान हाच देशाचा आत्मा त्या ठिकाणी आहे. म्हणून आम्ही ठरवलं की भारतीय राज्यघटनेवरती आणि सबंध धर्मनिरपेक्ष विचारधारेवरती, नीतिमत्तेवरती आम्हा सर्वांचा ठाम असा विश्वास आहे आणि हा ठाम विश्वास असल्यामुळेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने हा सारा संदेश संबंध राज्यभरामध्ये देण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही तशापैकी प्रस्तावना मोहीम, म्हणजे संविधानाच्या प्रिअँबलमध्ये प्रस्तावनामध्ये जे म्हटलेलं आहे त्याचं सामुदायिक वाचन सामूहिक सेवेच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. ते करत असतानाच आमच्या दृष्टीने जसा हा अनेक धर्मियांचा देश आहे, त्यामुळे गीता असेल, रामायण असेल, बायबल असेल, पुराण असेल, हे जसं प्रत्येक धर्मियांना, प्रत्येक भारतीयांना प्रिय आहे, तसंच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आम्हाला सर्वांनाच आणि आपल्या तमाम भारतीयांना सुद्धा आपली राज्यघटना ही सुद्धा नक्कीच त्या ठिकाणी प्रिय आहे. आणि म्हणूनच अजितदादांच्या नेतृत्वाखाली त्या दिवशी पंधरा ऑगस्टला आम्ही सर्वजण अशा पैचं संविधानाचं वाचन त्या ठिकाणी करणार आहोत. त्यामध्ये अजितदादांच्या नेतृत्वाखाली पुण्याला त्या ठिकाणी होईल. मी स्वतः प्रदेश कार्यालयामध्ये त्या दिवशी ध्वजारोहणाच्या नंतर या ठिकाणी आहेच. पक्षाचे कार्याध्यक्ष राष्ट्रीय प्रफुल्लभाई पटेल हे गोंदियातून करतील. पक्षाचे वरिष्ठ नेते भुजबळ साहेब, पक्षाचे सर्व आमचे मंत्री, पक्षाचे सर्व आमदार, पक्षाचे जिल्हाध्यक्ष, तालुकाध्यक्ष आपापल्या स्तरावरती सुद्धा त्या दिवशी हे संविधान जे प्रिअँबल आहे त्याचं वाचन त्या ठिकाणी करतील. प्रस्तावना ही मराठीमध्ये आहेच, कारण आपण पाहिलेलं आहे की आपली त्याची प्रस्तावना आम्ही ज्यावेळेला जाहीरनामा प्रसिद्ध केला त्या जाहीरनामाच्या सुरुवातीलाच ही आम्ही प्रस्तावना त्या ठिकाणी प्रसिद्ध केली होती आमच्या जाहीरनामामध्ये. त्यामुळे ती मराठी भाषेमध्ये आहेच, एखाद्या इतर भाषेमध्ये सुद्धा काही ठिकाणी हिंदी भाषिक असतील तर ते त्या ठिकाणी सुद्धा निश्चितपणाने करतील. आणि आम्हाला विश्वास आहे की ज्या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेवरती, ध्येय धोरणावरती, सिद्धांतावरती विश्वास ठेवत आम्ही आमची राजकीय वाटचाल करतो आहोत, ती अधिक दृढ करण्याचा त्या निमित्ताने प्रयत्न या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने आम्ही हा एक आगळावेगळा संविधान उपक्रम राबवून संबंध महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करतो आहोत. हेच आपल्यामार्फत संबंध महाराष्ट्राला समजावं या दृष्टिकोनातूनच आजच्या पत्रकार परिषदेचा मुख्य हेतू त्या ठिकाणी आहे. आपल्याला विदितच आहे की इथेच पत्रकार परिषद घेत जनसन्मान यात्रा आम्ही सुरू करण्याचं घोषित केलं होतं. आठ तारखेपासून आम्ही जनसन्मान यात्रा सुरू केली. सलग पाच दिवस दिंडोरी, देवळाली, दुसऱ्या दिवशी आम्ही निफाड, येवला, तिसऱ्या दिवशी आम्ही सिन्नर, कोपरगाव, चौथ्या दिवशी चांदवड, तिथून देवळाच्या परिसरामध्ये कुसुमा मार्गे धुळ्यामध्ये आलो आणि काल धुळे शहर, धुळे जिल्हा आणि अमळनेर अशा पैकी ही जनसन्मान यात्रा त्या ठिकाणी झाली. मला निश्चित सांगायला अभिमान वाटेल की या जनसन्मान यात्रेला, ऐतिहासिक असलेल्या जनसन्मान यात्रेला अभूतपूर्व उदंड असा प्रतिसाद जनतेच्या वतीने त्या ठिकाणी मिळाला. प्रामुख्याने महिलांची उपस्थिती लक्षणीय त्या ठिकाणी होती. मला आपल्या सर्वच वाहिन्यांचे, पत्रकारांचे मनापासून आभार मानायचे आहेत. या संबंध जनसन्मान यात्रेच्या निमित्ताने आपली सुद्धा उपस्थिती त्या ठिकाणी होती. आपणही त्या माध्यमातून आम्ही जे काही आज जनसन्मान यात्रेच्या निमित्ताने दादांच्या नेतृत्वाखाली आणि विशेष करून दादांचा थेटपणाचा संवाद माझ्या तमाम माता भगिनींशी ज्या पद्धतीने होत गेला, काही विद्यार्थी विद्यार्थिनींशी, युवकांशी करण्याचा प्रयत्न केला, शेतकऱ्यांशी संवाद केला, विणकरांशी केला, उद्योजकांशी केला, द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांशी त्या ठिकाणी केला, ज्या माध्यमातून समाजातल्या वेगवेगळ्या घटकांशी सुद्धा एक जवळीक सांगण्याचा, त्यांचे काही प्रश्न असेल ते समजून घेण्याचा सुद्धा त्या ठिकाणी प्रयत्न केला. आपल्यापैकी काही जण उपस्थित होते सिन्नरला. तिथे जी काही आज M I D C cooperative बेसिसवरती आहे, त्यांचे काही प्रश्न स्थानिक आमदार माणिकराव कोकाटे यांनी मांडलेले होते, त्यांच्याही बैठका उद्या दादाने आयोजित केल्यात. सिन्नर आज पैठणीच्या दृष्टिकोनातून ज्या पद्धतीने दोन हजार चार सालापासून भुजबळ साहेब सिन्नरच्या परिसराचं राजकीय नेतृत्व त्या ठिकाणी करतात, त्यामुळे सिन्नरचं महत्त्व सबंध महाराष्ट्रात, देशभरामध्ये त्या ठिकाणी आज फार मोठ्या प्रमाणावरती निर्माण झालेलं आहे. तिथले काही प्रश्न तिथल्या सहकार्याने मांडलेले होते, त्याही दृष्टिकोनातून पुढची पावलं राज्य सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी निश्चितपणाने उचलली जातील. काही वस्त्रोद्योगाच्या आधारित असलेल्या <clears throat> पॉवरलूमचे सुद्धा प्रश्न वेगवेगळ्या ठिकाणी मांडण्यात आले होते, त्या बाबतीमध्ये सुद्धा राज्य सरकारकडून <clears throat> पावलं उचलण्याचा सुद्धा प्रयत्न त्या ठिकाणी होत आहे. आणि या सगळ्याच पाच दिवसाच्या या जनसन्मान यात्रेच्या निमित्ताने एक विश्वास जनतेच्या मनामध्ये निर्माण करण्यामध्ये आम्हाला निश्चितपणाने यश त्या ठिकाणी मिळालं. महिला भगिनींचा उदंड प्रतिसाद, विशेष करून माझी लाडकी बहीण योजना या संदर्भातलं केवळ कुतूहल नव्हे, केवळ औत्सुक्य नव्हेच, तर त्या योजनेच्या बद्दलची एक तऱ्हेची आत्मीयता आणि त्या योजनेचा लाभ ज्या पद्धतीने मिळण्याचं समाधान त्यांच्या चेहऱ्यावरती त्यांच्या हितगुज करत असताना अनुभवाला अनुभवाला मिळालेलं आहे, ते निश्चितच अवर्णनीय अशाच पद्धतीचा आहे. पुढचा टप्पा हा सुद्धा पंधरा ऑगस्टलाच पुण्यापासून आम्ही त्या ठिकाणी सुरू करणार आहोत. पण महत्त्वाचं म्हणजे संविधान आणि संविधानाच्या संदर्भात असलेल्या आमची दृढ पद्धतीची निष्ठा हाच आमचा एक महत्त्वाचा कार्यक्रम स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने आम्ही सबंध महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी सुरू करतो आहोत. हेच आपल्यामार्फत सबंध महाराष्ट्रामध्ये प्रसारित व्हावं ही आपल्या सर्वांना या ठिकाणी या निमित्ताने विनंती आहे. पत्रकार परिषदेचा हेतू मी आपल्या सर्वांच्या समोर ठेवला. आपल्याला काही हितगुज करायचं असेल, संवाद करायचा असेल तर आपण करावा अशी आपल्याला विनंती आहे.
साहेब, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये संविधान हा मुद्दा खूप झाला होता. आता तुम्ही जे पहिला टप्पा उत्तर महाराष्ट्रामध्ये घेतलाय, तिथे लोकांमधला हा विषय क्लिअर झालाय का? कारण त्याच अनुषंगाने हा विषय आहे पंधरा ऑगस्टला.
नाही, हा विषय जनसन्मान यात्रेच्या पहिल्या टप्प्यातला कुठेच तो मुद्दा उपस्थित झाला नाही. आम्ही संविधानावरती निष्ठा ठेवणारे, त्यामध्ये असलेल्या धर्मनिरपेक्ष विचारावरती, सिद्धांतावरती चालणारे आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते असल्यामुळे तुमच्या मनामध्ये स्वातंत्र्य दिनाच्या ऐतिहासिक दिनापासूनच अशापैकी सुरुवात करावी असं आमच्या मनामध्ये त्या ठिकाणी होतं. परंतु एक या दौऱ्याच्या निमित्ताने निश्चितच अनुभवायला मिळालं, कारण आमचा कार्यक्रम सकाळी आठ वाजल्यापासून रात्री नऊ दहा वाजेपर्यंत सुरू असायचे. अशा वेळेला जो काय खोटा अपप्रचार जाणीवपूर्वक विरोधकांच्याकडनं संविधानाच्या बाबतीमध्ये केला गेला होता, त्याच्याबद्दलच्या शंका दूर झाल्यासारखं निश्चितपणाने या दौऱ्याच्या निमित्ताने अनुभवायला मिळालं.
आज मनोज जरांगे आवर्जून नाशिकमध्ये आले आणि त्यांनी भुजबळ साहेबांना उपस्थित केलं होतं. महायुती सरकारवर टीका करतो, दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवण्याची भाषा करतात.
नाही, मला आज या विषयावरती काही भावनाच व्यक्त करायचं नाही, कारण आम्ही संविधानावरती चालणारे आहोत. म्हणजे संविधानामध्ये, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपली भूमिका मांडण्याचा अधिकार आहे, राजकीय सिद्धांतावरती निवडणूक लढण्याचा अधिकार आहे. तो आमच्या विचारधारेमध्ये असलेला एक महत्त्वाचा गाभा तो दृढ करण्याच्या दृष्टिकोनातूनच आम्ही पंधरा ऑगस्टला तो कार्यक्रम करतो आहोत. हेच आमच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचं आहे.
सर, एक सवाल ये है कि क्या आपने पीछे
पण एक महत्वाचा मुद्दा आहे की संजय राऊत जे शिवसेनेचे खासदार आहेत, त्यांनी असं म्हटलं की बारामतीतून आम्ही अजित पवार यांना पराभूत केल्याशिवाय थांबणार नाही, कारण की दोन्ही पक्ष, आमच्या पक्षात पण गद्दारी झाली आणि राष्ट्रवादी पक्षात पण गद्दारी झाली.
संजय राऊतांसारख्या इतक्या बाष्कळपणाने बडबड करणाऱ्या व्यक्तीला, ज्यांना कधीच लोकांच्यातून निवडणूक लढवण्याचं धाडस होऊ शकलं नाही, त्यांच्याबद्दलचं वक्तव्य करण्याइतपत ते मोठे आहेत असं मी मानत नाही.
सर, असे काही आदेश देण्यात आलेले आहे का की जोपर्यंत लाडकी बहीण योजनेचे पैसे जे आहेत ते दिले जात नाही तोपर्यंत इतर योजना किंवा इतर जे निधी द्यायचे आहेत, विशेषतः आमदारांचा निधी जो द्यायचा आहे तो देऊ नका जोपर्यंत याचा हप्ता दिला जात.
असं आहे की मी सरकारमध्ये नाही, हा विषय सरकारशी निगडीत असलेल्या मंत्री महोदयांशी आहे. माझ्या दृष्टिकोनातून संविधान आणि स्वातंत्र्य आणि स्वातंत्र्य दिन हा पक्षाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा आहे. त्यामुळे हे जे आपण जे विचारलं ती बाब माझ्या अखत्यारीतली नाही आणि मला ज्ञाती नाही. ती माहिती करून मी त्याच्याबद्दलचं नक्कीच त्या बोलेन.
तटकरे, ते संविधान संविधानाबद्दल सतत म्हणजे बीजेपी असेल, तुमच्या पक्षाकडनं असेल किंवा शिवसेनेकडनं असेल, या संबंध लोकसभेमध्ये ते फेक नॅरेटिव्हचा सतत उल्लेख व्हायचा आणि with related to again constitution change. तर आता जो तुम्ही हे नवीन घेताय, संविधान वाचन, प्रिअम्बल वाचन, बेसिकली तुम्ही have you come at a conclusion की ते फेक नॅरेटिव्ह आता it's a past नाव, का अजून ते घोंगावतंय म्हणून हे तुम्हाला करावं लागतं?
It is a past, it's a history now.
So no more it's a narrative.
No no that is what I pretty confident about that. तुम्ही काही का जनतेला फसवू शकता, सदा सर्व काळ फसवता येत नाही, हे आपण वेगवेगळ्या घटनांवरून निश्चितपणाने अनुभवलेलं आहे. निश्चित संविधानाच्या बाबतीमध्ये लोकांच्या मनामध्ये, जनतेच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करण्यामध्ये तथाकथित इंडिया आघाडी, राज्यामध्ये महाविकास आघाडी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जरूर यशस्वी झाली असेल, परंतु आता त्याच्यावरती राज्यातील जनता अजिबात विश्वास ठेवणार नाही. कारण त्या सिद्धांतावरती देशाची वाटचाल चालू आहे आणि त्या सिद्धांतावरती महायुतीचा कारभार सुद्धा त्या ठिकाणी चालू आहे. तो दृढ आमचा विचार करण्यासाठीच आम्ही पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन, मला असं वाटतं याच्यासारखं दुसरा कुठला औचित्याचा दिवस आलाच नसता. देशाचं स्वातंत्र्य आणि त्या स्वातंत्र्याच्या वरतीच आधारित असलेली लोकशाही प्रणाली व्यवस्था जी संविधानाच्या अंतर्गत त्या ठिकाणी सामावली गेलेली आहे.
तटकरे साहेब, राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांनी एक मुलाखतीमध्ये म्हटलं की सुनेत्रा पवार यांना बारामतीतून निवडणूक लढवणं माझी चूक होती आणि ते चूक झाली, पार्लमेंटरी बोर्डात त्यांना तिकीट दिलं, पण असं व्हायला नको पाहिजे.
दादा राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, मी तुम्हाला सांगितलं ना की त्यांचा हे काय त्यांनी अनौपचारिक चौथीमध्ये बोललेले नाहीत, ऑफिशियल बोललेले आहेत. ठीक आहे, त्यांनी त्यांची भावना त्या ठिकाणी व्यक्त केली. दादा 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 is great and will prove.
पण त्याच्यामध्ये कुठे पवार कुटुंबियांमध्ये वाद निर्माण झाला म्हणून अशा पद्धतीने पुढे ती लढाई जी आहे ती देशात लढवल्या जातो, तो घरात राजकारण आरोप.
पण तुमचा पक्षाध्यक्ष म्हणून काय?
असं आहे की ते एका मुलाखतीमध्ये बोलले, त्याच्यामुळे त्या संदर्भातलं अधिक ते त्या ठिकाणी सांगतील. एक गोष्ट नक्की आहे की दादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने एन डी एमध्ये सहभागी होण्याचा जो निर्णय घेतला आहे तो कॉन्शियसली पुढे सुद्धा त्याच पद्धतीने ठेवून काम करण्याच्या दृष्टिकोनातून आहे. अशा वेळेला ज्या ज्या काही निवडणुकीच्या निमित्ताने अनुभव आले असतील तर ते मुख्यपणाने त्या ठिकाणी बोलले.
सर, सर,
तटकरे साहेब,
क्या लाडली बहन योजना के बाद क्या लाडली बहन योजना के बाद अजीत दादा के जो विचार है वो बदलने बदलने लगे हैं.
लाडकी बहीण योजनेचे पैसे
अपनी बहनों के वो बहुत प्यार करते हैं, ऐसा उन्होंने कहा. रक्षाबंधन भी आ रहा है, क्या विचार बदलने लगे हैं दादा?
विचार बदलने लगे हैं, क्या बोल रहे हैं आप?
घर वापसी के विचार बदलने वापसी के विचार हो रहे हैं.
घर वापसी के बारे में सोच रहे हैं क्या?
नहीं नहीं.
उनका सवाल हुआ है डायरेक्ट. नहीं सब.
देखिए देखिए, I would like to request, मैं आपको विनंती करना चाहता हूँ कि प्रेस कॉन्फ्रेंस का भी एक डेकोरम है. Don't question about our credibility. When I spoke to you regarding that, we have taken the conscious decision and will go with our conscious decision. So आप ऐसे नहीं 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 आप ऐसे प्रश्न पूछ के कृपया जिस तरीके से एक पत्रकार और जो कुछ नेता संबोधित करता है, उनके यहाँ जो डायलॉग रहना चाहिए वो रहने चाहिए, ऐसा मेरा उनका आपको विनंती है. Should not ask this kind of question. कैसे आपको लगा, कैसे लगा बताइए, कैसे लगा? How you can feel like that? There should there should not be question like this. आम्ही लाडकी बहिणी योजना आणली, महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून आणली. आम्ही हेही सांगत आलो की सरकारमध्ये गेलो म्हणून मला दादांनी भाषणामध्ये स्वच्छ केलं की माझ्या भगिनींच्यासाठी योजना आणली. सरकारमध्ये गेलो म्हणून चौदा हजार कोटी रुपयाची कर्जमाफी दिली. सरकारमध्ये गेलो म्हणूनच माझ्या भगिनींना, युवतींना पूर्ण त्यांचं शिक्षण घेण्याच्यासाठी मोफत शिक्षणाची व्यवस्था त्या ठिकाणी करता आली. शेतकऱ्यांच्यासाठी ते योजना चौदा हजार कोटीची तर वीज पंपाच्या माफीची तर आलीच, प्रशिक्षणार्थी वेतन दहा लाख विद्यार्थ्यांना दहा हजार कोटीचं देण्याची योजना त्या ठिकाणी घोषित करण्यात आली. आणि मी आपण प्रश्न विचाराच्या आधीच सांगितलं, ज्या वेळेला आपण अजितदादांनी वहिनींच्या उमेदवाराच्या बद्दल भावना व्यक्त केल्या त्यावेळेला मी स्पष्टपणाची भूमिका मांडली. जो निर्णय आम्ही एनडीएमध्ये सहभागी होण्याचा घेतलाय तो कॉन्शियसली त्या ठिकाणी घेतलाय. तो निर्णय घेऊनच विधानसभेच्या निवडणुकीला पूर्ण ताकदीने आम्ही उतरलेलो आहोत. उलट ह्या पाच दिवसाच्या दौऱ्यात जो अभूतपूर्व प्रतिसाद अजितदादांना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळाला, त्याच्यामुळेच विरोधकांच्या मनामध्ये पोटशूळ निर्माण झालाय, भीती निर्माण झाली. निवडणुकीमध्ये पूर्णपणाने जिंकणार असं जे काही त्यांचं स्वप्न रंगवत होतं ते चित्र किती बदललेलं आहे ते अनुभवत आहेत. त्याच्यामुळेच अशा पद्धतीचे निराधार आरोप करण्याचा प्रयत्न केला जातोय. आम्ही स्वच्छ भूमिका घेऊन लोकांच्या समोर चाललेलो आहे.
सहा हजार रुपये दोन.
जी आत्ता जी आली ती प्रामुख्याने असा विचार जर केला तर गेल्या पूर्ण वर्षभराचा जर विचार केला तर अजितदादांचा किंवा एकंदरीतच संघटनेच्या संदर्भामध्ये विदर्भाचा जो विदर्भामध्ये जो प्रवास व्हायला पाहिजे होते तेवढे झालेले नाही. या जनसन्मान यात्रेच्या निमित्ताने विदर्भामध्येही प्रवास होणार आहे का आणि संघटनेमध्ये संघटनात्मक रचनेमध्ये तुमच्या अधिक काम करणार आहात का, असा काही विचार चालू आहे?
विदर्भातला दुसरा टप्पा आता अठरा एकोणीस चौ पंधरा सोळा सतरा अठरा आणि एकोणीस वीस मधल्या काही तारखा महायुतीच्या आहेत, त्याच्यामुळे त्या महायुतीच्या माध्यमातूनच घोषित त्या ठिकाणी होतील. पण विदर्भाची आमची सुरुवात पंचवीस तारखेपासून सलग होते आहे, ते एकतीस तारखेपर्यंत पाच सहा दिवसाचा विदर्भाचा दौरा आहे. त्यामध्ये नागपूर, गोंदिया, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ असा सहा जिल्ह्यांचा पहिल्या टप्प्यातला दौरा आमचा एकतीस ऑगस्टपर्यंत आम्ही पूर्ण करण्याचा नियोजित केलेला आहे.
आणि पश्चिम विदर्भ
तो मग नंतर गणपतीचा कालखंड येतो, त्याच्यामुळे त्याच्या आसपास तो राहील.
सर विरोधक
पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण हे सगळं पूर्ण आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये सगळं पूर्ण होणार.
सर विरोधक असं म्हणतायत की जोपर्यंत लाडकी बहीण योजनेचे दोन हप्ते म्हणजे तीन हजार आणि तीन हजार असे सहा हजार रुपये जोपर्यंत लोकांपर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत हे लोक इलेक्शन घेणार नाही आणि म्हणून इलेक्शन हे दिवाळीनंतर होईल असं विरोधक बोलतायत.
ज्या क्रांतिकारी योजनेच्यामुळे विरोधकांचं धाबं दणाणलेलं आहे ते अशा वेळेचा निराधार आरोप त्या ठिकाणी करतात. सतरा तारखेला माननीय मुख्यमंत्र्यांनी, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी घोषित केलं आहे, महिला बालकल्याण खात्याच्या मंत्र्यांनी घोषित केलं की त्या दिवशी पात्र असलेल्या जवळपास दीड लाख महिला भगिनींच्या खात्यामध्ये दोन महिन्याचे तीन हजार रुपये जमा, दीड कोटी दीड कोटी मग मी सॉरी सॉरी दीड कोटी एक लाख पन्नास हजार महिलांच्या खात्यांच्यामध्ये जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे तीन हजार रुपये जमा होतील.
दीड कोटी दीड कोटी दोन लाख.
तो शब्द पुरा होईल आणि मग सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये ते होतील. निवडणुका ज्या वेळेला व्हायच्या असतील त्यावेळेला निर्धारित वेळेमध्ये होतील. निवडणुका केव्हा घ्यायच्या हे संविधानामध्ये नक्की आहे आणि त्या संविधानाच्या आधारितच आमची वाटचाल आहे. संविधानावरती आमचा विश्वास आहे, संविधान आमचा आत्मा आहे आणि संविधान हा आमचा वैचारिक गाभा आहे. ते घेऊनच आम्हाला पुढची वाटचाल करायची.
महायुतीमध्ये सर महायुतीमध्ये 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 विविध पक्षांचे सर्वे होत आहेत.
सर, लाडली सर लाडली बहना योजना को लेकर सवाल है. लाडली बहना योजना.
लोकसभेमध्ये सर्वे होत असताना अनेकांचं म्हणजे आपल्या पक्षातील नेत्यांचा आणि शिंदे गटातील नेत्यांनी देखील आरोप केले होते, भाजप सर्वे करते आणि आपल्या जागा कुठेतरी कमी करण्याचा प्रयत्न होतोय. हा विधानसभेमध्ये होऊ नये म्हणून कुठेतरी दोन तिन्ही पक्षाकडून वेगवेगळे सर्वे होत आहेत.
एक तर आमच्यापैकी कुणीही कसला आरोप केलेला नाही, एक भाग. आणि महायुती विधानसभेच्या निवडणुका पूर्ण ताकदीने पूर्ण क्षमतेने लढवेल. मी सांगितलंच की आता महायुतीच्या तिन्ही नेत्यांचा कार्यक्रम आम्ही सुरू करतो. त्याच्या पूर्वतयारीसाठी महायुतीची समन्वय समिती नेमली गेली, ती महाराष्ट्रभर फिरते आहे. आज आता नागपूरला आहे आणि सगळीकडे त्या महायुतींच्या बैठकांना सुद्धा मोठा प्रतिसाद आहे.
लाडली बहना योजना का सवाल है कि हम देख रहे हैं कि एक बहुत अच्छा रिस्पॉन्स जो है हर जगह से मिल रहा है. खासकर हम देख रहे हैं कि मुस्लिम महिलाएं भी बाकायदा कतार में खड़े रहकर लाडली बहना योजना का लाभ लेना चाहती हैं. ये कहीं ना कहीं लाडली बहना योजना का सक्सेस हुआ है.
बिल्कुल सही.
तटकरे जी, तटकरे जी,
अरे रुकना भाई, चालू है.
इनका होने दो ना, आपको दे देंगे ना. इन, इनका इनका होने दो, फिर आप बताएं ना, आप बोलिए ना.
विस्तार लाडली बहना योजना का सक्सेस है, कहीं ना कहीं माइनॉरिटी की जो महिलाएं हैं वो भी कतार में खड़े रहकर उसका लाभ लेना चाहती हैं.
देखिए, लाडली बहन योजना का लाभ लेने के लिए एक तो ये योजना और हमारे सभी योजना सब समाज के लिए, सब समाज के घटकों के लिए, सब धर्मियों के लिए भी है. इसके लिए हर एक का हक बनता है कि इस योजना में वो शामिल हो जाए. राज्य सरकार की तरफ से, राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी की तरफ से मैं आह्वान करना चाहता हूं कि सब धर्मीय हमारी महिलाएं इस योजना का लाभ लें.
इसके अलावा खासकर मुस्लिम लीडर्स समिट जो है,
लाडकी बहना को लेकर जिस तरीके से अपोजिशन लगातार आप लोगों को घेरने की कोशिश, आज भी अपोजिशन लीडर विजय वडेट्टीवार ने कहा कि इसके जरिए कहीं न कहीं लाडकी बहना को एक तरीके से ब्राइब देने की कोशिश हो रही है, उनके स्वाभिमान को सरकार खरीदने की कोशिश कर रही है.
देखिए, ऐसी तरह से बयान देकर वो महिलाओं का अपमान कर रहे, महाराष्ट्र का अपमान कर रहे. मुझे लगता है कि विजय वडेट्टीवार ये योजना जाहिर होने के बाद, चाहे विपक्ष के सब नेता हों, पॉलिटिकल उनका एजेंडा जो था वो पूरा दिख रहा है, उनको समझ में आ रहा है. जब वो लोगों के पास जाते हैं तो उनको समझ में आता है कि जो माहौल लोकसभा के चुनाव के शुरू में था, पहला था, चुनाव में था, और अभी चुनाव के बाद, निकाल के बाद जो कुछ अभी बदल रहा है, इसके लिए उनके मन में जो कुछ साशंकता निर्माण हो गया है, इसके लिए निराश हताश होकर उनके ये सारे बयान आ रहे हैं.
मुस्लिम लीडर्स का समिट हुआ कुछ दिनों पहले, वहाँ पर सारे मुस्लिम लीडर्स जो है वो इकट्ठा आए और उन्होंने कहीं ना कहीं वो चिंता दिखाई है कि माइनॉरिटीज के जो इश्यूज हैं वो उसको कोई एड्रेस नहीं कर रहा, उसकी चिंता उनको डिस्कशन में सामने आई. क्या लग रहा है सब कुछ इस तरीके से हो रहा है, इसका कोई साथ देना पड़ा?
मुझे ऐसा लगता है कि उनका ये बयान खास तौर पर इंडिया आघाड़ी और महाविकास आघाड़ी के नेताओं के साथ इशारा करके वो करते रहेंगे. महायुति के इस गवर्नमेंट ने मार्टी की स्थापना कर कर अजीत दादा ने उनको प्रस्ताव तो लाया था और मुझे राज्य के मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, देवेंद्र जी फडणवीस, पूरे मंत्रिमंडल को मुझे धन्यवाद मैं देना चाहता हूं. अजीत दादा ने इसके बारे में और ये लिया है और मार्टी की स्थापना कर कर इस सरकार का जो कुछ सब धर्मियों के साथ देखने का जो निर्णय है तो आप सबके लोगों के सामने आए.
एक एक फिर जो लोग
महायुतीला विधानसभेतले सर्वे अनुकूल नाही, काही झालं तरी ठाकरे सरकार दोन येणार असं संजय राऊत म्हणतायत.
बरं झालं ठाकरे सरकार येतात ते एकदा पवार साहेबांनी आणि नाना पटोलेंनी मान्य करू द्या, ठाकरे सरकार येणार ही.
तो सर, लोकसभा में लोकसभा में जिस तरीके से
सर, हिंदी में सर, हिंदी में एक सवाल है. संजय राउत बार बार ये कह रहे हैं कि उद्धव ठाकरे सी एम बनेंगे.
लोकसभा में जिस तरीके से लोकसभा में जिस तरीके से
बोलल्या मतं मिळाली नाही तर पैसे कुठून घेणार?
अशा पैसे वक्तव्य कोण करत असेल तर ते निंदनीय आहे. अशा वक्तव्याचा मी जाहीर निषेध त्या ठिकाणी करतो. योजनेवरती, मतदानावरती आधारित महायुतीच्या सरकारने ही योजना आणलेली नाही आणि कुठलाही जबाबदार वक्तव्य नेत्यांनी आणि महायुतीच्या कुठल्याही घटक पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी सुद्धा अशा पैचा उल्लेख करणं उचित नाही असं माझं स्वतःचं स्पष्टपणाचं मत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून माझ्या सर्व पदात सहकाऱ्यांना मी या ठिकाणी या निमित्ताने विनंती करतो, आपल्या पक्षाकडून अशा पैचं त्या ठिकाणी कुठलंही वक्तव्य बिलकुल येता कामा नये. जे वक्तव्य तुम्ही मला विचारलं ते निंदनीय आहे आणि ते चुकीचं आहे.
संजय राउत बार बार ये कह रहे हैं कि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री बनने चाहिए, उस तरीके की भाषा करते हैं और उन्होंने कांग्रेस को भी आह्वान किया है कि आपके पास कुछ महाविकास आघाड़ी में
मुझे लगता है कि मुझे लगता है कि संजय राउत और उद्धव जी जब खड़गे जी को, पवार साहब को, राहुल गांधी से मिले और उन्होंने शायद उद्धव जी के नेतृत्व पर सिक्का मुर्तब किया होगा, ऐसा लग रहा है.
तटकरे जी जिस तरीके तटकरे जी जिस तरीके से लोकसभा में शिवसेना उद्धव ठाकरे गुट के लोग वक्फ बोर्ड के समय में अपने आप बाहर चले गए और उस समय उपस्थित नहीं रहे, इसको कैसे देखते हैं? और यहाँ पर आकर के महायुति को ये कहना कि मुस्लिम विरोधी महायुति है, इन दोनों चीजों को कैसे देखते हैं?
मुस्लिम समिट में भी इस पर नाराजगी दिखाई.
देखिए, उनका नारा शुरू में से क्या था और क्या है, उनका असली रूप क्या है, वो अभी समाज के सामने आया है. इससे ज़्यादा मैं इसको ज़्यादा महत्व देना नहीं चाहता.
रवि राणा कहते हैं हिंदी में जानना चाहेंगे कि पैसे वापस लिए जाएंगे, मतदान नहीं
मैं मैं इस बयान की निंदा करता हूँ. चलो, धन्यवाद.
आपकी पार्टी का क्या वक्फ बोर्ड को लेकर आपकी पार्टी का क्या स्टैंड रहा है? सुनील जी, सुनील जी, सुनील जी, एक, एक सवाल, वक्फ बोर्ड को लेकर आपकी पार्टी का क्या स्टैंड रहा है? आपकी पार्टी का वक्फ बोर्ड को लेकर क्या स्टैंड रहा है?
देखिए, अभी जे पी सी तो वहाँ अपॉइंट हो गई है.
सर, बसून.
जे पी जे पी सी अपॉइंट हो गई है, तो उसमें जब बात करने का मौका आ जाएगा तब हम बात करेंगे.